नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. देवपूजा वगैरे सगळं झालं आहे, पण फुलं नाही आहे. मी तुम्हाला किती दिवस झाले सांगते, दादरला माझं जाणं होईना, फुलं वगैरे नाही आहे. तर आता खूप उशीर झाला आहे, गडबड चालली पावसामुळे. बघा स्टँड वगैरे घरात आणून टाकले, कपडे घरातच टाकले, पाऊस चालू आहे बाहेर थोडा थोडा, मग ते बाहेर टाकले की बाहेर नाही घरात आणून असंच चाललं आहे. तर त्यामुळे आज मी घरातच टाकून घेतले, बाकीचे सगळे कामं करून घेतले. काल इतकं वारं, एवढं वारं होतं तर सगळ्या पूर्ण घरात धूळ झालेली. मग काही व्हिडिओ नाही घेतला, दाखवलं नाही, पूर्ण सगळं क्लीन करून घेतलं. सारखे क्लिनिंगचे किती व्हिडिओ दाखवू तुम्हाला, असं होतंय ना. तर मग मी काय केलं, सगळं काल क्लीन करून घेतलं, पण बेडशीट बदलले, ते झाडून झटकून पुन्हा टाकले. तर आता त्या उद्या बेडशीट बदलेन, आता वेळ झाला आहे. मशीन वगैरे सगळं करून घेतलं, बाकीचे कामं केले, दीदीचा सकाळचा डबा वगैरे गेला, आवरले. आता आले किचनमध्ये. आता किचनमध्ये काय काय तयारी केली आणि काय करायचं ते तुम्हाला दाखवते. भात वगैरे लावून घेतला आहे, बटाटे उकडले, दीदीला पराठे भरून ठेवायचे मला, कांदा टमाटा कापलाय बारीक करायचा, कुकर ठेवला इथे. चणे परवाचे, चण्यांना मोड आले, पण हे तूप बघा, परवाच मी बोललेली, मला हेच काढून ठेवले फ्रीजरमधून, पुन्हा 2 दिवस ठेवून दिले फ्रीजमध्ये. आणि हे भांडं काढले बघा, हे तूप काढण्यासाठी अशी गोल चक्री असते ही, याने खूप पटकन तूप निघतं. मागच्या वेळी तर निघालेलं, आता बघते मी कसं काय होतंय, कारण तेव्हा तर पटकन निघालेलं. आणि मी हे बघा ही चरी भरून थंड पाणी करून ठेवलंय, याला चरी म्हणतो आमच्याकडे, अशा भांड्याला चरी म्हणतात. तर हे पाणी थंड फ्रीजमध्ये होतं, बाहेर काढून ठेवलंय. तर आता चला बघू तुपाचं कसं काय होतंय, दाखवते तुम्हाला. आता हे भांडं लावून घेतलंय मी ते, आणि बघूया आता तूप कसं काय निघतंय, कारण ही दुसरी वेळ आहे तूप काढायची. थोडंसं दही घालून हा डबा मी फ्रीजरला ठेवलेला होता, 2 दिवस झाले काढलाय बाहेर, मग नॉर्मलमध्येच होता इथे, म्हणून पटकन वितळलंय. हे बघा असं झालंय. आता बघू, पहिलं थोडंसं पाणी घालून फिरून बघते, थंड पाणी आहे. कसं निघते तुमच्या समोरच आहे, बघूया काय होतंय ते. तर हे बघा असं हे छान लोणी सगळं वरती आलंय आणि पातळ जे दुधाचं पाणी असते ते खाली राहिले. तर हे असं छान आता वरती काढून घेते मी जे आहे ते.
त्यात मी थंड पाणी टाकते, चांगलं धुवून घ्यायला होईल. हे थंड पाणी टाकले आणि हे सगळं काढून घेते असं. दोन पाण्याने धुवून घेणार आहेत, अजून पाणी थंड, दोन पाण्याने धुवून घेते, मग नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, एक पाणी टाकून दिलं, हे पुन्हा दुसरं पाणी घेतलं, थंड पाणी जे ठेवलेलं, हे चांगलं स्वच्छ आता पुन्हा एकदा धुवून घेते यामध्ये, मग तुपाचा वास वगैरे येत नाही. हे बघा, असं स्वच्छ चांगलं पाणी एकदम स्वच्छ आहे. आता हे गोळा काढून घेते हा लोण्याचा आणि हे पाणी टाकून देते. आणि ह्याच कढईमध्ये मी आता तूप वितळायला ठेवते. आता हे असं गॅसवर ठेवते याला वितळायला मी. तर काम होईपर्यंत हे बारीक गॅसवर इकडं वितळत राहील, सतत हलवत राहायचं म्हणजे कढईला लागत नाही खाली. हे वितळत आहे तोपर्यंत भाजी वगैरे टाकून घेते. आता कुकर गरम व्हायला ठेवलाय, तेल घालते आता थोडंसं तेल, लसूण चेचून ठेवलाय तो, आणि थोडंसं अगदी जरासं जिरं. यातला कांदा टमाटा अर्धा पराठ्यांमध्ये टाकायचा आहे मला, अर्धा घातलाय फोडणीला. कांदा टमाटा चांगला परतलाय तर त्यामध्ये थोडीशी हळद घालते, जराशी हळद, आपलं घरचं तिखट जे आहे ते 2 चमचे आणि काश्मीरी पावडर 1 चमचा. वाटणामध्ये आपलं थोडंसं मीठ आहे तरी ते 1 चमच्याभर मीठ. जे वाटण करून ठेवलं आता परवा बघितलं तुम्ही, सुकं खोबरं घालून वाटण करून ठेवलेलं आहे ते घातलंय, मोठे 2 चमचे भरून घातलेत मी. ते नॉर्मलला ठेवते, फ्रीजरला नाही ठेवते म्हणून सॉफ्ट असते, फ्रीजरला कडक होऊन जातं. यातच हे धुवून ठेवलेले चणे टाकते. एव्हरेस्टचा आपला हा चिकन मसाला. आणि बघा हे एक तांब्या पाणी गरम करून मी जे याचं भांडं होतं कांदा टमाटा बारीक केलं ते धुवून यात घातलेलं, एक तांब्या पूर्ण पाणी टाकून देते मी यात. कोथिंबीर आहे पण पिवळी पडली, आता कोथिंबीर नाही घालत आहे, वाटणामध्ये आहे थोडीशी.
आणि यात पटकन काही पण शिजतं. 4 शिट्या करून घेते आणि तोपर्यंत मी पराठ्याची तयारी करायला घेते इथे. हे बघा, पराठ्याची तयारी करोपर्यंत इकडे ही बेरी थोडीशी खाली चिकटलेली बघा, अशी लालसर झाली, नाही तर मी एकदम लाल नाही होऊ देत. तर आता हे तूप एकदम झालं आहे व्यवस्थित. तर यामध्ये एक तर लवंग टाकू शकतो किंवा जे आपलं नागेलीचं पान असतं ते किंवा तुळशीचं पान. आता माझ्याकडं लवंग काढायला वेळ नाही आणि पान पण नाही आहे, खायचं पान जे असतं आपलं. मी तुळशीचे पानं घातलेत यामध्ये, धुतलेलेत म्हणून वाजते ते. तर आता हे गॅस बंद करणार आहे बघा, असा गॅस बंद करून आता गॅस राहू देणार आहे आणि जरा थोडं थंड झालं की मग डब्यामध्ये काढून घेते. हे खालची बेरी सगळी खाली बसून जाईल आणि वरती एकदम नितळ असं तूप निघतं. मग हे आता गॅस बंद केला राहू देते. आता पराठ्यांचं दाखवते तुम्हाला. बघा, तुपाचं करोपर्यंत भाजी होईपर्यंत मी बटाट्याचे सालं काढून घेतले आणि ही जी काय तयारी ती करून घेतली. आता सालं काढून घेतल्यावर कुस्करून जर घेतले तर असे गुठळ्या राहतात आणि याने खिसून जर घेतले ना, हे बघा, हे जे आपलं अद्रक किसायचं, जास्त आपण चहाला अद्रक घालतो ते, हे आलं किसतो त्याने, कोण आलं बोलतो कोण अद्रक बोलतंय, खरं तर अद्रकच बोलतात त्याला. असं खिसून घेतलं ना याने अजिबात गुठळ्या राहत नाही. बघा, हे बघा, असे बारीक खिसून घेतले चांगले. हे मागे पण दाखवले मी तुम्हाला. आता यामध्ये बघा, मी पहिलेच काढून ठेवलं, मसाला डबा ठेवून दिला. काश्मीरी पावडर अर्धा चमचा घेतली, 1 चमचा लाल तिखट आपलं, थोडंसं जिरं, जराशी हळद, मीठ आणि कांदा टमाटा जो भाजीला कापला त्यातलाच काढून घेतला थोडासा. टमाटा नाही घातला तरी चालतंय, पण मी टाकते आता जरा थोडीशी चव वेगळी येते. आणि आता धना पावडर टाकायची राहिली. जिरं अख्खं घातले म्हटल्यावर थोडीशी धना पावडर टाकायची आहे. आता अंदाजाने धना पावडर टाकते, एक चमचाभर घातलेत. हे चांगलं असं आता बाकी यात काय नाही घालायचं. कोथिंबीर बोलली पिवळी झाली. हे चांगलं मिक्स करून घेते, असं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याचे पराठे खूप छान होतात. आता चपात्या करायला घ्यायच्या होत्या, पण बघा आता हा सुका डबा आहे आणि चाळण पण सुकीच आहे, पाणी नाही लागलेलं याला. तर म्हटले तूप ओतून घेते आता. आता थंड झालं हे तूप, थोडीशी कढई गरम आहे तरी पण एकदम थंड नाही झालंय, काचेच्या बरणीत नाही घालत. आज कामाच्या नादात इतकी बेरी निघाली नाही तर मी एवढी नाही, याच्या अर्धीच निघती, पण आज मी इकडं कामं करत होते म्हणून थोडंसं खाली कढईला चिकटलेलं, एवढी निघाली. ही वायात जाण्याचं काही करत नाही मी आणि मला येत पण नाही याचं काही करायला मेन म्हणजे. हे बघा, साहेबांपुरत्या चपात्या बनवून घेतल्या आणि आता इकडे हे पराठ्याचं काढून घेतले. ताई आल्यात, त्यांना भांडे रिकामे करून देते. पीठ आता थोडंसं सैलच ठेवलंय, त्याचे पीठ याचा चांगला गोल करून घ्यायचा. आता मी घाईघाईमध्ये कसं पण करते पटापट, कारण तिथं ताई येऊन बसतात, मग मला लई घाई होती की पटापट आवरून द्यायचं असतं. त्या सगळ्यांची कामं सोडतात, पहिले माझ्याकडे येतात इकडं. हे बघा, जेवढं पाहिजे तेवढं, पिठापेक्षा जास्तच गोळा घ्यायचा, म्हणजे चांगलं भरलेलं असतंय. असा कच्चा कांदा घातला ना छान लागतं हे पराठे. आणि पीठ जर फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल ना तर ते पराठे फुटत नाही. पीठ कधी पण पराठ्याला, आता थोडंसं बघा मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याचे पराठे फुटत नाही. आता हे चांगलं बंद करून घेते. तुम्हाला ताईंचा पण आवाज येईल, तिथं काम करताय. चांगलं हाताने पसरून घ्यायचं आणि लाटायचं. गॅस फास्ट केलाय. ट्रायपॉडने मला खूप अडचण झाली आज इथं, कारण ताईंचं काम आणि माझं काम दोन्ही एकत्र म्हटल्यावर खूप गोंधळ होतोय. जाड पातळ जसा पाहिजे तसा लाटून घ्यायचा. तेल टाकायचं आहे आता अगोदर. मी थोडासा जाडसरच ठेवलाय. वरतून थोडंसं तेल. तवा जास्त तापलाय, आता गॅस बारीक करते आणि दुसरा पण भरून घेते असाच. तेल तूप काही पण लावा, पण तेलच लावते मी, तूप काय दोघं पण खात नाही. तर उलटपालट करून चांगला हा भाजून घेते आणि हा लाटून घेते इकडे, कारण हे झाल्यावर अजून यशला ज्वारीची भाकर बनवायची आहे, म्हणून गडबड गडबड चालली, अशी निवांत नाही दाखवत. कारण हे पराठे मी तुम्हाला अगोदर पण दाखवले, हे खूप छान लागतात, कधी पण तुम्ही करून बघा. लाल तिखटाचे आपण जे हिरवी मिरची घालतो त्यापेक्षा हे आणि चांगले लागतात खायला, कच्चा कांदा घालून बनवले की. बारीक गॅसवरच भाजते मी.
माझा कॅमेरा ना 2-2 मिनिटाला बंद होऊ राहिला, काय झालंय माहिती नाही. आता पुन्हा बंद झालेलं. माझी ननंदबाई बघा कशी गपचूप काम करते, बडबड नाही करते काहीच, माझीच फक्त बडबड चालली. एकदम खरपूस भाजून घेतलाय बघा. आता हे चपातीवरच ठेवते. पुन्हा थोडंसं तेल, असं जाडसर ठेवलाय बघा पराठा. आता मी हे सगळे करून घेते बघा. एवढं पीठ आणि एवढं सारं नाही, मी पटापट करून घेते आता हे. तर बघा झालं, कुकरमधली भाजी वगैरे काढून घेतली मी. चण्याची भाजी बघा, आज कोथिंबीर नाही घातली भाजीला, चालून जात आहे नाही नसले तरी. मोड आलेले चण्याला 5 शिट्ट्या केलेल्या मी, चांगले शिजलेत आता ते. एक हातात कॅमेरा आहे, दाखवू शकत नाही. तर चण्याची भाजी झाली, भात आहेत. आणि बघा इकडे आता तुम्हाला बोलले यश आता डाईटवर आहे, काय तर डाईटवरच असतोय, पण आता आणि स्ट्रिक्टली 2 ज्वारीच्या भाकरी केल्यात मी, 2 भाकरी बनवल्यात ह्या, एक तो खाईल एक मी खाईल. आणि हे आपले पराठे बघा तुम्हाला दाखवले मी, असे झाले ते बटाट्याचे पराठे, जरा थोडेसे वेगळे. आणि याच्या खाली चपात्या आहेत बघा, साहेबांसाठी चपात्या. आता किती कामं, हे बघा खाली चपात्या केल्यात, असं चाळण ठेवले त्यावर. चला आता हे असं झालंय जेवण आपलं. ताईंचं बघा आवरलंय सगळं, भांडी बिंडी सगळं झालं त्यांचं, आवरलंय ताईंनी. तर आता किचनवरचं झालंय सगळं. आज तुम्हाला फक्त रेसिपी दाखवली मी, दुसरं काही नाही दाखवलं आहे. तूप वगैरे काढलं ते झालं, भाजी भात चपाती जे काय होतं. आणि आता हा सगळा गोंधळ, हे कपडे वगैरे मला व्यवस्थित आवरायचे, पसारा पडला आहे, घरभर पसारा पडला आज. आज मी काही जास्त काम केलं नाही सकाळपासून, फॅनचा आवाज येईल. तर हा मिक्सर वगैरे आपल्याला हे फूड प्रोसेसर इकडं आणून ठेवायला लागतं. ताई किचनवर काम करायला लागल्यावर इकडं आणावं लागतं, ओला असतं तिथं. आता हे तिकडे ठेवते. झाडं काल हवा येते तर खूप हवा सुटली, इकडे तिकडे केलेत ते पहिले सगळं व्यवस्थित करते. बघा मी किती उजेड येतो इथं जास्त. हे सगळं आता आवरून घेते थोडंसं. यश आता जेवायला येतोय, यशने फोन केला जेवायला येतोय, त्याला वाढून देते आणि माझे एक्स्ट्राचे कामं आवरून घेते. आज दुसरं कुठलं काही रुटीन दाखवत नाही तुम्हाला, फक्त आज रेसिपी नेहमी दाखवते, क्लिनिंग वगैरे काय ते. आता आज असंच आवरून घेते थोडंसं. बेडशीट बदलायचे, या बेडशीटवर लोणच्याचं तेल सांडलं. आणि आज सासूबाईंनी काल वारा एवढं आलेलं गावी, झाडाच्या कैऱ्या पडल्या, तिथं आपल्या दरवाजासमोर झाड आहे आंब्याचं, सगळ्या कैऱ्या वाऱ्याने पडल्यात. मग सकाळी सकाळी सासूबाईंनी फोन केला, आता या काय करू. आणि आता मागच्या वर्षी अजून एवढं मोठं लोणचं पडलेलं आहे, सोनाने पण नेलं नाही, बोलली नको कोण खात नाही.
आणि आता बोलले घाला मग लोणचं, आता काय करायचं, आम्हाला जायला पण वेळ आहे, आम्ही जाणार आहे पण वेळ आहे आम्हाला, तोपर्यंत ते आंबे पण पिकून जाणार जर पिकत घातले तरी. तर त्या लोणचं बनवते, आता मी जाणार आहे तेव्हा दाखवेल तुम्हाला. अजून जायला कमीत कमी 8-10 दिवस तरी बाकी आहे, 8 दिवस तरी. तर चला ठीक आहे, असू द्या. आता या व्हिडिओला इथं थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.